पहलगामच्या हल्ल्यानंतर भारतानं आता पाकिस्तानमधील 9 ठिकाणांवर सर्जिकल स्ट्राईक केलं आहे. एक प्रकारे पाकिस्तानवर हल्ला केला आहे असं म्हणता येईल. आपल्यासोबत आहेत Commandant Agashe, जे गेल्या 3 पिढींपासून सेना दलामध्ये कार्यरत आहे. सर, जे काही हल्ला काल झालेला आहे रात्री, काय वाटतंय आपल्याला याविषयी?
असं आहे की गेल्या 9 जागांवर, की ज्या जागा इंटरनॅशनल बॉर्डरच्यापासून 100 किलोमीटरहून जास्त अंतरावर आहेत, अशा ठिकाणी आपण प्रिसाईज अटॅक केला. हे दाखवतं की आपले ज्या गुप्तचर जी संस्था आहेत त्यांनी ते अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि आपल्याला कोणत्याही प्रकारे युद्धाची व्याप्ती न वाढवता, युद्धाचं एस्केलेशन न करता जे लोक टेररिझममध्ये इन्व्हॉल्ड आहेत यांच्यावरच आपण प्रिसाइजली हल्ला करू शकतो. ही एक कौतुकास्पद गोष्ट आहे.
पण आता पाकिस्तान काय रिटॅलिएट करू शकतं आणि आपल्याला काय स्टँड असेल आपल्या एकूणच?
एक तर काय आपण हे सबंध जगाला दाखवून दिलेलं आहे की आपण एक जबाबदार आणि एक नैतिक राष्ट्र आहोत की ज्याला युद्ध नको आहे, पण आपल्यावर जर युद्ध कोणी जर आपल्यावर लादलं तर आपण त्याचं उत्तम उत्तम प्रकारे त्याचं सक्षम आहोत, उत्तर द्यायला आपण सक्षम आहोत, हे त्याच्यातून आपल्याला कळतं. आणि अजून काय सांगायचं,
एकूणच वेगवेगळ्या चर्चा आता होत आहेत. सेनेने सुद्धा आपली प्रेस कॉन्फरन्स केलेली आहे, त्यामध्ये त्यांनी आपली बाजू मांडलेली आहे. काय वाटतं एकूणच आता जे काही दहशतवादी हल्ले करण्यात आलेले आहेत ते प्रिसाईज रीतीने झालेत का आणि अजून काय करायला हवं असं वाटतं?
असं आहे की आता पाकिस्तान ते जे लष्कर प्रमुख होते त्यांनी त्यांची बाजू सगळ्या जगाला कळवले की आम्ही काश्मीरसाठी लढायला तयार आहोत आणि ते इनफॅक्ट अतिरेकी लोकांचं सपोर्ट सगळ्या जगाला त्यांनी दाखवलेला आहे. अशा परिस्थितीत आपण केवळ अतिरेक्यांच्या विरुद्धच प्रिसाईज अटॅक केलेला आहे आणि आपल्याला कोणत्याही प्रकारे पाकिस्तानच्या नागरिकांना दुखवायचं नाही, हे आपण त्यांना दाखवून दिलं आहे. अशा परिस्थितीत जर त्यांनी कोणत्याही प्रकारची ऑफेन्सिव्ह ॲक्शन घेतली तर आपण पण त्यांच्यावर हल्ला करून हे युद्धाची व्याप्ती वाढवू शकतो, पण त्याची जबाबदारी पाकिस्तानवर राहील हे त्याच्यातून आपल्याला समजतं. पाकिस्तानला आणि इतर काही देशांना भारताने एक लांबवरच्या युद्धामध्ये इन्व्हॉल्व व्हावं की ज्यामुळे भारताची प्रगती थांबेल यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आपण त्या डावामध्ये पकडले न जाता आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढीच ॲक्शन घेऊन हे मर्यादित स्वरूपात युद्ध असावं असा आपला प्रयत्न आहे. पण आपल्यावर जर मोठं युद्ध लादलं गेलं तर त्याला उत्तर देण्याला आपण सक्षम आहोत, हे सुद्धा या सिंदूर ऑपरेशन दाखवून देतं.
पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जे काही संबोधन केलं, त्यामध्ये याविषयी कुठलाही उल्लेख केलेला नाही. इनडायरेक्टली अप्रत्यक्षरित्या त्यांना काय सांगायचं?
त्यांना असं दाखवून द्यायचं होतं की आपण प्रत्येक विचार हा भारताचा संबंध म्हणजे मानवतेसाठी असतो. आत्तापर्यंत कोविडच्या प्रसंगी असो किंवा अंतराळामध्ये ज्या प्रगती आम्ही केलेली त्याचा जास्तीत जास्त उपयोग हा संबंध जगातल्या गरीब देशांना आपण करून दिलेला आहे की आमचा विचारच हा सर्व जगातल्या सर्व मानवतेसाठी आहे. आणि या ज्या operation sindoor आहेत ते योग्य आणि समतोल असं उत्तर आम्ही पाकिस्तानला दिलेलं आहे. आम्हाला हे युद्ध वाढवायचं नाही हा त्यातून संदेश देण्यात येतो आहे.
एकूणच वेगवेगळ्या प्रतिक्रिया ह्या सध्या समाज माध्यमांमध्ये आणि माध्यमांमध्ये वेगवेगळ्या येत आहेत. मात्र नेमकी परिस्थिती काय आहे याबाबतची अजूनही स्पष्टता अनेक ठिकाणी आलेली नाही. खरं म्हणजे समाज माध्यमांमध्ये काही जेट्स पण या ठिकाणी फायर करण्यात आले असं म्हटलं जात आहे, तर दुसऱ्या बाजूला पाकिस्तानचे पण काही जेट्स फायर झालेत असं म्हटलं जात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जशा जशा डेव्हलपमेंट होतील त्यातून या संपूर्ण घटनाक्रमाची उलग होत जाईल. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह योगेश खरे, झी मीडिया, Nashik.